मोठ्या पक्षाचा जीव मुंबईमध्ये अडकलाय. Uddhav Thackeray यांनी बैठकीमधून भाजपवरती हल्लाबोल केला. घरगड्याची संपत्ती मालकापेक्षा जास्त आहे. Uddhav Thackeray यांनी Eknath Shinde यांच्यावर बोचरी टीका केली आहे. Uddhav Thackeray यांनी बैठकीमधून भाजपावरती टीका केली आहे आणि सोबतच उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावर देखील केली आहे. Uddhav Thackeray यांनी ट्विट केलंय, पाहूयात. जगातली सर्वात मोठ्या पक्षाचा जीव मुंबई महापालिकेमध्ये. भाजपाला मुंबई आणि मराठी माणसाची ताकद दाखवावी लागेल. आपली लढाई मुंबईसाठी, ती लढाई आपल्याला जिंकायची आहे. मिंदे स्वतःला मोदींचा घरगडी म्हणतो. घरगड्याची शेती बघा, घरगड्याची संपत्ती मालकापेक्षा जास्त आहे.